नमस्कार. हे बघा, शंभर वर्षाचे म्हातारे कसे पूजा करतायत ते.
डॅमेज.
आणि आपले आलेले नातू आणि पणतू अंगणात खेळायला.
डॅमेज. हे डॅमेज. त्याच्याकडून थांबा परत. लिंगा लिंगा रोजिस पॅकेट पुला कोजिस अच्छा बुच्चा और पे डाऊन. <laughs> हे अशा उभा राहा पायावर. ये अशा उभा राहा. वाचा करू आपण. थांब तर मी वाचा करू. थांब थांब, दाखवतो तुला. बघ, दाखवतो. ये बघ, इथे उभा राहा. वाचा पायावर. हा, लावा पायावर उभा. हम्म. अच्छा लावा. हे बघ, उभा राहा ना अच्छा पायावर. पायावर उभा राहा. हा, तो पाय ठेव. उभा राहा. अच्छा, हम्म, लावा. उभा राहा पायावर. दोन्ही पाय ठेव. हा, इथे ठेव. हा पाय ठेव पायावर. हा, आले. हे लिंगा लिंगा लो पॅकेट तुला. अच्छा उषा ओ पे डाऊन. आणखी.
Five.
हा, घे. हे लिंगा लिंगा लो पॅकेट तुला. अच्छा उषा और पे डाऊन.
Five.
हा.
Five. Five.
पाच.
हा.
Okay, one two three four five. बच.
पे. पे.
आणखी.
बोला.
वन टू.
नको.
मग लिंगा लिंगा लो जी पॅकेट तुला जी अच्छा बुच्चा और पे डाऊन.
बोल.
बोलू.
बोल. हा.
हे लिंगा लिंगा लो जी पॅकेट तुला को अच्छा उषा और पे डाऊन.
पाकेक. पाकेक.
परत एक.
पाकेक.
परत एक.
पाकेक.
हा.
पाकेक. पाकेक.
हा, थांबा.
पेक. पाकेक.
लिंगा लिंगा लो जी पॅकेट तुला को जी अच्छा बुशा और पे डाऊन.
पाऊ.
<laughs> अजून.
पाकेक.
आणि परत एक. लिंगा लिंगा लो जी पॅकेट तुला को अच्छा बुशा और पे डाऊन.
ताऊ.
<laughs>
एंगा एंगा ट्वेंटी.
अच्छा, अच्छा, अप, डाऊन. माझे गोंडू, माझे गोंडू, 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 गोंडू.
अंताजी.
फेकून देतो डायरेक्ट गाड्या. धर हे बघ. फेकू नको.
कसा वाटला आपला हा व्हिडिओ?
बस, फेकायची नाही.
हे बाप लेकांची मस्ती चालूच राहणार आहे.
बघ
तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही सूचना असेल तर कमेंट करा.
बघ, लागेल. लागेल, नको. ए, लागेल.
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय आपल्याला नवीन व्हिडिओ भेटणार नाही. तरी सबस्क्राईब करून आपला आशीर्वाद द्या. Thank you.
Andadi.